जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी जे मुंबईचं आमरण उपोषण केलं आणि या उपोषणाच्या पाचव्या दिवशी जो सरकारनं हैदराबाद गॅजेटच्या आधारावर जी आर काढला आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका तत्वतः मान्य केली, यावरून महाराष्ट्रात घमासान सुरू आहे. काही मराठा अभ्यासक विचारवंत तोंडाला पानं पुसली म्हणतात, यातून काही मिळालं नाही म्हणतात, तर तिकडं छगन भुजबळांच्या पोटातली कळ तिडीक मारते. लक्ष्मण हाकेचा भोंगा जोरजोरात वाजतोय. तर त्याचवेळी ओबीसी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे मात्र यावर सावध प्रतिक्रिया देत यामध्ये ओबीसीला कुठेही धक्का लागला नाही ही भूमिका घेत आहेत. तेव्हा समजून घ्या की नेमकं घडलंय काय. प्रश्न असा आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं का? तर होय. कसं मिळालं? मराठा समाजाच्या ज्या शिंदे समितीनं नोंदी शोधल्यात त्यामध्ये काय वीस पंचवीस टक्के गावं मराठवाड्यातली त्या नोंदी ज्या सापडल्या त्या गावामध्ये, तर त्या गावातील नोंदी ह्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये जर कुणबी असतील किंवा त्या दस्तऐवजामध्ये जर कुणबी असतील तर ते पूर्वीचेच कुणबी आहेत आणि कुणबी हा ओबीसी प्रवर्गामध्ये आज नाही तर पहिलाच समाविष्ट आहे. त्यामुळे त्यांना आरक्षण देणं हे सरकारला कर्मप्राप्त आहे. यामध्ये कुठलीही घुसखोरी होत नाही किंवा विनाकारण त्याच्यामध्ये एखादी जात ॲड केल्या जात नाही. हा एक मुद्दा. मग हे सगळं असताना छगन भुजबळांचं धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय ही भूमिका काय? ज्या ज्यावेळी छगन भुजबळांना विचारलं त्या त्यावेळी ते म्हणतात ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय, आणि हे कायद्याच्या विरुद्ध आहे. ते ज्या मंत्रिमंडळात राहतात, ज्या मंत्रिमंडळात स्वतः मंत्री आहेत आणि त्यांच्याच मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं काढलेला हा जी आर आहे आणि हा कायद्याला अनुसरून कायद्याच्या चौकटीत बसणारा आहे. तरी पण छगन भुजबळांची जी भूमिका आहे ती भूमिका त्यांना आपल्यात कुणीही वाटेकरी नको आहे. लक्ष्मण हाकेचा तसा ओबीसी प्रवर्गाशी काही काडी मात्र संबंध नाही, पण आणि त्यांच्या त्या एन टी डी काय त्यांचा वर्ग असेल धनगर समाजाचा, ते त्यांच्या जातीसाठी अजिबात लढतच नाही आहेत. पण त्यांना एक पब्लिसिटी करायची आहे. ज्या ज्यावेळी ते निवडणुकीला उभे राहतात त्यावेळी त्यांना चारशेच्या वर मतं पडत नाहीत, पण त्यांना मोठा नेता व्हायचं आहे. आणि बोंबलून बोंबलून भोंगा वाजवून वाजवून जे काही बिस्किटे मिळतात, जे काही खोके मिळतात ती कमवायची आहेत. त्यांना कोणीतरी प्राध्यापक नावाची पदवी दिली. कुठल्या विद्यापीठाचे प्राध्यापक आहेत हे आत्तापर्यंत तर गुगलवर सर्च करून करून आम्ही थकलो, पण अद्याप काही त्या महाविद्यालयाचं किंवा कॉलेजचं नाव आम्हाला मिळालं नाही. तेव्हा उगीचच कोणाला तरी बोलून कोणा कोणातरी मोठ्या नेत्याला आपण त्याच्या वरचे कसे आहोत हे सिद्ध करण्याच्या नादात ते त्यांचा भोंगा वाजवत असतात. आणि बबनराव तायवाडे जे म्हणतात की जरी जी आर निघाला हैदराबाद गॅजेटनुसार आणि ज्यांच्या नोंदी पूर्वीच्याच आहेत ते जर ओबीसी आरक्षणामध्ये आले तर धक्का लागणार नाही, कारण त्या नोंदी आत्तापर्यंत कोणी शोधल्या नाहीत आणि आत्ता जर शोधून आले असतील तर ते पूर्वीचेच आहेत, त्यामुळे धक्का लागण्याचा प्रश्न नाही. त्याचं कारण फार नाजूक आहे, कारण तायवाडेंना कुठली निवडणूक लढवायची नाही, त्यांना राजकारणाशी घेणं देणं नाही, म्हणून त्यांच्या मते जे कुणबी आहेत ते आरक्षणात आले तरी आम्हाला धक्का लागत नाही. पण त्या उलट भुजबळांना मात्र या माध्यमातून जर मराठा समाज, कुणबी समाज ओबीसी प्रवर्गात आला तर सातारा संस्थान असेल, मराठवाडा असेल, मग यातून आपल्या घराणेशाहीला, आपल्या जातीला जो धक्का लागतोय, कारण उद्या ओबीसी प्रवर्गात प्रवर्गातून कुणबी सरपंचापासून नगरसेवक, सदस्य, महापौर, आमदार, कामदार सगळ्याच निवडणुका लढवतील.
याचा त्यांच्या पोटामध्ये विचार आहे. ते हमेशा सांगत असतात की मराठ्यांना दहा टक्के फडणवीसांनी आरक्षण दिलं आहे, त्यांना याची गरज नाही. आणि आता जर पाहिलं तर मेडिकल इंजिनियरला एस सी बी सीपेक्षा ओ बी सीचा कट ऑफ जास्त आहे, त्यामुळे मराठ्यांना या आरक्षणाची गरज काय, त्यांचा फायदा, त्यांचं नुकसान होईल ओ बी सीमध्ये येऊन. पण नुकसान ते नाही, ते सांगतात वेगळं, दाखवतात वेगळं आणि आहे वेगळं. जरी कट ऑफ ओ बी सीचा जास्त असेल आणि एस सी बी सीची मुलं लागत असतील तरी एस सी बी सीच्या मुलं लागत असताना त्यांना एक लाख रुपये फीस भरावी लागते आणि ओ बी सीला सतरा हजार रुपये फीस भरावी लागते. हा कळीचा मुद्दा. आणि दुसरं सगळ्यात मोठं जे दुखणं आहे ते राजकीय आरक्षणाचं. तसं तर मराठा समाजानं प्रत्येक वेळी सांगा सांगितलं आहे की आम्हाला शैक्षणिक आणि नोकरीचं आरक्षण द्या, पण ओ बी सीमधून द्या किंवा पन्नास टक्क्याच्या आत द्या. तुम्ही ओ बी सीमध्ये एखादा प्रवर्गामध्ये एखादं त्याला कॅटेगरायझेशन करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला राजकारणात नाही तरी आम्ही तयार आहोत, पण तसंही द्यायचं नाही. आणि त्याचवेळी छगनराव भुजबळ कोर्टाची भाषा करतात, पण त्यांना हेही माहीत आहे ज्यावेळेस आपण कोर्टात जाऊ त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांची जी वकिलांची टीम आहे, मोठमोठे कायदे अभ्यासकांची टीम आहे, त्यावेळी कोर्टात गेल्यावर काय घडेल की जे दस्तऐवजातून ज्याच्या पूर्वीच्या नोंदी आहेत त्याला आरक्षण जर हे तुम्ही अलिगल इलिगल म्हणता तर तुम्हाला जे एका जी आरद्वारा आरक्षण दिले तर तुमची माळी असेल किंवा आणखी काही तुमच्या जाती असतील ह्या ॲटोमॅटिक ओ बी सीच्या प्रवर्गाच्या बाहेर फेकल्या जातील. हेही तेवढंच लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणूनच म्हणतोय छगन भुजबळांची अवस्था अशी आहे, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय आणि आतमध्येही घुसतंय, शी आजची ही आहे. म्हणून हाके असतील किंवा भुजबळ असतील, ना घर के ना घाटके, यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा.